झारखंडमधल्या जहाल नक्षल कमांडर पोलिसांच्या जाळ्यामध्ये अडकलाय. यवतमाळ गुन्हे शाखेनं ही मोठी कारवाई केली आहे. झारखंड राज्यातील नक्षल दलम कमांडरच्या मुसक्या आवळण्यामध्ये यवतमाळ पोलिसांना यश आलेलं आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा पोलीस पथकानं तब्बल 1.5 महिन्याच्या मागोव्यानंतर येथील लकडगंज परिसरामध्ये केली आणि या कारवाईनं पुन्हा एकदा वणी तालुकाच नव्हे तर जिल्ह्याचं केंद्र असलेलं यवतमाळ मुख्यालय हे नक्षलांसाठी रेस्ट झोन असल्याचं या निमित्तानं स्पष्ट झालेलं आहे. आणि या संपूर्ण कारवाई संदर्भात यवतमाळचे SP Kumar चिंता यांच्याजवळ बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी संदेश कान्हू यांनी. पाहूयात.
आपल्यासोबत बोलण्यासाठी SP Kumar Chinta sir आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, ही कशा पद्धतीची कारवाई आहे आणि किती आतंक्यांना आपण अटक करण्यात आलेली आहे?
ओके, आपल्या जिल्ह्यामध्ये एक दिलीप उर्फ तुलसी मेहतो म्हणून एक नक्षलवादी आहे म्हणून आपल्याला माहिती मिळाला होता. त्यानुसार आपण पूर्ण खात्री केले आणि ते आपल्या जिल्ह्याच्या नाही आहे, ते झारखंड राज्याच्या हजारबाग जिल्ह्याच्या आहे. तिकडे पण मी SP साहेबांच्यासोबत बोलून ते खात्री केले. खात्री केल्यानंतर आपण त्यांना आज सकाळी अर्ली मॉर्निंग त्यांना अटक केलेली आहे. ते 1993मध्ये तिकडे नक्षल दलममध्ये जॉईन झाला होता. त्याच्यानंतर तो 7 वर्षापर्यंत म्हणजे ते 2000पर्यंत तिकडे दलमला काम केले. त्याच्यामध्ये ते दरम्यान ते एक मुठभेडमध्ये पण तो पार्टिसिपेट केला होता आणि त्यांच्याविरुद्ध भरपूर पण गुन्हा दाखल आहे. 6 गुन्हा आता आपला रेकॉर्डच्या अनुसार त्यांच्याविरुद्ध 6 गुन्हा दाखल आहे आणि भरपूर पण वॉरंट निघालेले आहे. आणि आता आपण आपल्याला माहिती अनुसार आपण पूर्ण खात्री करून अटक करून आता आज आपण हजारबाग पोलिसांच्या ताब्यात दिलेले आहे.
यवतमाळमध्ये तो नेमका कुठे राहायचा आणि तो त्याने बोगस कागदपत्रसुद्धा जुळवली होती, आधार कार्डसुद्धा जुळवलं होतं, हे सुद्धा कळतं.
ते 2004ला आपल्या जिल्ह्यामध्ये आल्यानंतर ते 2-3 वर्ष ते आपला मारेगावला होता, त्याच्यानंतर पारवाला होता, त्याच्यानंतर यवतमाळ शहरला 2008-9 पासून इथे आहे. आणि तो आता म्हणजे गेला एवढ्या दिवसपासून ते हायडआउट ठेवून त्यांच्या म्हणजे तो नक्षलवादी आहे म्हणून कोणाला पण माहिती नव्हता. ॲज ए लेबर म्हणून काम करत होता आणि काही 3-4 वर्षापासून तो हायवामध्ये ड्रायव्हर म्हणून काम करत होता. आणि ते काय केले, जो मरण पावलेला 1-2 लोकांच्या डिटेल घेऊन त्यांच्यावर त्यांच्या फोटो चिपकून ते त्यांच्या आधार कार्ड आणि त्यांच्या ड्रायव्हिंग लायसन्स घेतलेले आहे.
हे होते कुमार चिंता. एक मोठी कारवाई या अनुषंगाने यवतमाळ पोलीस दलाकडून आपल्याला पाहायला मिळतं. संदेश कान्नू, Jai Maharashtra News, यवतमाळ.